नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर डवले, आपली शेती आपला ब्रँड या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आपला अद्रक पीक आणि अद्रक पिकात 3.5-4 महिन्यानंतर वाढत जाणारी जी सड आहे तो विषय आपण आज घेणार आहोत. प्रामुख्याने आपण जर बघितलं तर आज जवळजवळ महाराष्ट्रामध्ये सगळीकडं आणि प्रामुख्याने छत्रपती संभाजीनगरमध्ये फुलंब्री, खुलताबाद, कन्नड, सिल्लोड या भागामध्ये सर्वाधिक अद्रक होते. आणि आत्ता आपण अद्रकीच्याच प्लॉटमध्ये आहेत. खुलताबादमध्ये बाजार सावंगी या ठिकाणी आहोत. इथं अद्रकमध्ये जी आपण सड बघितली, अशा पद्धतीची सड या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे कंद अशा पद्धतीनं पिवळा पडतोय आणि सड स्पॉटवर काही ठराविक पर्टिक्युलर स्पॉटवर होते. तसा हा प्लॉट आपल्याच मार्गदर्शनाखाली लागवडीपासून आहे. त्यामुळे इथं जवळजवळ 95% जे कंदकूच किंवा सड आहे ही कंट्रोल आहे. परंतु अशा प्रकारची सड येते त्यावेळेस शेतकरी बऱ्याचदा हतबल होताना दिसत आहेत. मार्केटमध्ये माहिती मिळते की काही शेतकरी जो भाव मिळेल त्या भावात अद्रक काढून विकण्यासाठी घाई करत आहेत. आणि याचबरोबर बरेचसे शेतकरी जवळजवळ सगळीकडेच शेतकऱ्यांमध्ये अशा एक समज तयार झाला आहे की वॉटर सोल्युबलचे जे खतं आहे ड्रिपचे ते दिल्यामुळं सड आणखीन वाढते. तर वॉटर सोल्युबल खतांचा आणि सडीचा तसा अर्थार्थी संबंध नाही आहे. हां, ज्या प्लॉटमध्ये सड जास्त प्रमाणात वाढत आहे अशा ठिकाणी वॉटर सोल्युबल देत असताना नत्रयुक्त खतं टाळले तर थोडंसं फायदेशीर ठरेल. परंतु त्यामुळे वॉटर सोल्युबल खतच द्यायचे नाही ही जी पद्धत शेतकऱ्यांमध्ये सेट झाली, मानसिकता, हा जो नेरेटिव्ह सेट झाला आहे शेतकऱ्यांमध्ये तो चुकीचा आहे. वॉटर सोल्युबल खतं हे देणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्याबरोबर आत्ता ही जी सड वाढते या सडीला कंट्रोल कसं करायचं आहे, तर या सडीला कंट्रोल करण्यासाठी आत्ता बुरशीनाशकं देण्यापेक्षा पाऊस सतत होतोय. आत्ता ह्या वर्षी पाऊस थोडासा जास्त आहे दरवर्षीच्या तुलनेमध्ये आणि सततच्या पावसामध्ये आपण बुरशीनाशक जरी दिलं आणि परत पाऊस पडला तर त्याचं बेडमध्ये पाण्याचं प्रमाण वाढलं, पाण्याचं प्रमाण वाढल्यामुळं बुरशीनाशकाचं डायल्युशन, पाण्याचं प्रमाण वाढलं म्हणजे डायल्युशन वाढेल आणि डायल्युशन वाढलं म्हणजे बुरशीनाशकाचं कॉन्सन्ट्रेशन कमी होईल आणि ते लॉंग लिस्टन म्हणजे जास्त वेळासाठी त्याचं कॉन्सन्ट्रेशन राहू शकत नाही. म्हणून आपण इथं काय केलं पाहिजे आत्ता, तर सगळ्यात पहिले जर काही स्पॉट असतील ठराविक 5, 7, 10 ठिकाणी स्पॉट असतील तर शेतकऱ्यांनी हायड्रोजन पॅरॉक्साईडचा वापर केला पाहिजे. आणि जर जास्त प्रमाणात जर ठीक दिसत असेल तर हायड्रोजन पॅरॉक्साईडचा वापर सरसकट केला पाहिजे. म्हणजे स्पॉट ड्रिंचिंग करायची असेल, 5-10 ठिकाणी स्पॉट असतील तर 20 mlचा पंप असतो, 20 लिटरचा पंप असतो आपला, त्याला आपण 200 ते 250 ml hydrogen peroxide घेतलं पाहिजे आणि चांगल्या क्वालिटीचं ॲक्टिवेटर स्प्रेडर घेतलं पाहिजे लिफवेटसारखं, त्याच्यामध्ये 25 ml आणि त्याची स्पॉट ड्रिंचिंग केली पाहिजे. स्पॉट ड्रिंचिंग करत असताना या ठिकाणी जर स्पॉट असेल तर इथून 1 फूट या बाजूला आणि 1 फूट या बाजूला अशा पद्धतीनं खाली आपण स्पॉट ड्रिंचिंग केली पाहिजे, जेणेकरून ती सड जी आहे ती तिथं थांबेल. परंतु ती सड थांबेल म्हणजे हायड्रोजन पॅरॉक्साईड म्हणजे हे काय परमनंट सोल्युशन नाही, तर हे जस्ट सॅनिटायझेशनचं काम करणं, जसं आपण कोविडमध्ये सॅनिटायझर वापरलं होतं त्या पद्धतीनं हायड्रोजन पॅरॉक्साईड या ठिकाणी वापर करणं. पण हायड्रोजन पॅरॉक्साईड वापरताना बाजारात अनेक प्रकारचे हायड्रोजन पॅरॉक्साईड, तर आपण कुठलं हायड्रोजन पॅरॉक्साईड वापरायचं, तर हायड्रोजन पॅरॉक्साईड तेच वापरायचं ज्याच्यामध्ये नॅनो सिल्वर 2% असेल. बऱ्याचदा वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळे नॅनो सिल्वरचं पर्सेंटेज असतं, तर मी तुम्हाला रेफर करायचं झालं तर मी क्रॉपशिल्ड हे हायड्रोजन पॅरॉक्साईड तुम्हाला रेफर करेल. त्याच्यामध्ये 50% हायड्रोजन पॅरॉक्साईड आणि 2% नॅनो सिल्वर आहे, म्हणजे 2000 ppm nano silver त्याच्यामध्ये, त्याचं कॉन्सन्ट्रेशन हायेस्ट कॉन्सन्ट्रेशन आहे. तर जर जास्त प्लॉटमध्ये जर सगळीकडे इन्फेक्शन असेल तर मात्र आपण 2 लिटर हायड्रोजन पॅरॉक्साईड हे कंप्लीट ड्रीपमधून सोडायचं. पण पूर्ण प्लॉटमध्ये जर आपण 2 लिटर हायड्रोजन पॅरॉक्साईड सोडलं, आपण 3-4 लिटरसुद्धा सोडू शकतो जर इन्फेक्शन जास्त असेल तर. पण बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की मग हायड्रोजन पॅरॉक्साईड सोडलं तर हार्मफुल फंगस मरत असतानाच जमिनीत मधल्या युजफुल फंगससुद्धा, युजफुल बॅक्टेरियासुद्धा मरू शकतात का? तर 100%. त्या दिवशी त्याच्या संपर्कात तेवढ्या वेळेत जोपर्यंत त्याचं कॉन्सन्ट्रेशन आहे तेवढ्या वेळेत जेवढ्या युजफुल किंवा हार्मफुल म्हणजे उपयुक्त किंवा हानिकारक कुठल्याही फंगस आणि बॅक्टेरिया त्याच्या संपर्कात जर आल्या तर त्या सगळ्याच्या सगळ्या डिस्ट्रॉय होणार आहेत. त्यामुळे घाबरून जायचं काही कारण नाही. जर प्लॉटमध्ये जास्त ठिकाणी इन्फेक्शन असेल तर 2 लिटर, 3 लिटर, 5 लिटरपर्यंत तुम्ही क्रॉपशिल्ड ड्रीपमधून देऊ शकता. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी मात्र आपण आठवणीनं तिथं ट्रायकोडर्मा 1 किलो आणि सुडोमोनस 1 किलो डेक्स्ट्रोज फॉर्ममधला द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ट्रायका ब्रँड नेम नावाने घेतलं तर ते डेक्स्ट्रोज फॉर्ममध्ये त्याचा काउंट जास्त असतो आणि त्या तुम्हाला गुळात वगैरे टाकून वाढवायची गरज पडत नाही, कारण ऑलरेडी डेक्स्ट्रोज म्हणजे ग्लुकोजचाच त्याला बेस असतो, ते पाण्यात टाकलं की त्याचं मल्टिप्लिकेशन फास्ट होतं. त्यामुळं 1 किलो ट्रायका आणि 1 किलो सुडोस असा डोस आपल्याला क्रॉपशील्डच्या तिसऱ्या दिवशी द्यायचा आहे. आणि जर तुम्ही बॅसिलस याच्या आधी कधी वापरलं नसेल तर त्याच्याबरोबर 500 ग्रॅम बॅसिला द्यायचा आहे. हे दिल्यानंतर इथून पुढे आणखीन 2 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर नंतर आणखीन 9 ऑक्टोबर पर्यंत सुद्धा भाग बदलत पावसाचा अंदाज सांगितलेला आहे. त्यामुळे सततच्या पावसामध्ये केमिकल बुरशीनाशकं काम करणार नाहीत आणि सगळीकडे शेतकरी हातबल होत चालला. हातबल न होता सगळ्या प्लॉटमध्ये सगळ्या बाजूला जर इन्फेक्शन असेल तर क्रॉपशील्ड 2 ते 5 लिटरपर्यंत तुम्ही ड्रिपने द्यायचं. तिसऱ्या दिवशी ट्रायका 1 किलो, सुडोस 1 किलो आणि बॅसिला 500 ग्रॅम असा प्रति एकर डोस देऊन घ्यायचा. आणि त्यानंतर 10-12 दिवस तुम्हाला चांगलं कंट्रोल मिळेल, म्हणजे तसं कंट्रोल हे 1 महिन्यापर्यंत मिळेल, पण पुढं किती पाऊस पडणार आहे हे आपल्याला काही माहिती नाही आहे. त्यामुळे परत पाऊस पडायला लागला आणि परत एका दुसऱ्या ठिकाणी स्पॉट दिसायला लागला तर घाबरण्याचं काही कारण नाही. परत हे यातला कुठलाही प्रयोग लगेच इमिजिएट करायचा नाही. फक्त क्रॉपशिल्ड जे हायड्रोजन पॅरॉक्साईड आहे ते क्रॉपशिल्ड एका पंपाला 200 ते 250 ml घ्यायचं, त्याच्याबरोबर चांगलं ॲक्टिवेटर स्प्रेडर घ्यायचं, लिफवेट 20 ml आणि फक्त स्पॉट ड्रिंचिंग करायची, म्हणजे आपला कॉस्टही वाढणार नाही आणि इन्फेक्शनही वाढणार नाही. अशा पद्धतीचं नियोजन करायचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ही सांगायची की बरेच शेतकरी आता ही सड लागली आहे म्हणून वॉटर सोल्युबल थांबवत आहेत. वॉटर सोल्युबल थांबवून चालणार नाही आहे, कारण वॉटर सोल्युबल हे फूड आहे, त्याचं खाद्य आहे पिकाचं. आणि कुठलंही पीक आजारी असेल, माणूस आजारी असेल, मग त्यांनी जेवण थांबवलं तर ते काही संयुक्तिक ठरत नाही. हां, तुम्हाला वॉटर सोल्युबल सोडताना आता असंही सगळे अद्रकचे जे पीक आहे हे 100 दिवसाच्या पुढे गेले आहेत, म्हणून 100 दिवसाच्या पुढे गेल्यानंतर असंही त्याला नंतर आत्ता लागत नाहीच आहे. म्हणून 052 30 किंवा 060 20 अशा पद्धतीचा वॉटर सोल्युबलचे ग्रेड तुमच्या कंटिन्यू चालू राहून द्या, जेणेकरून जिथं इन्फेक्शन कुठं 5% असेल, कुठं 10% असेल, कुठं 20% असेल, परंतु जे राहिलेला चांगला प्लॉट आहे 80%, 85%, 90%, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन निघालं पाहिजे, त्याची ग्रोथ थांबली नाही पाहिजे, त्याचे साईज थांबली नाही पाहिजे, फुगवण थांबली नाही पाहिजे. आणि ती फुगवण न थांबू द्यायची नसेल आपल्याला तर वॉटर सोल्युबल म्हणजे 052 34 असेल किंवा 060 20 असेल किंवा मायक्रोन्यूट्रंट असेल, याचा वापर आपल्याला नियमित करावा लागणार आहे. तर शेतकऱ्यांनी फार काळजी करण्याचं कारण नाही, घाबरण्याचं बिलकुल कारण नाही आहे. कारण की दरवर्षी शेतकऱ्यांना अनुभव आहे की हा जो परतीचा मान्सून आपल्याला जास्तीचा पडतो आणि ह्या परतीचा मान्सून पडत असताना यावेळेस एक पीक पिरियड येतो, म्हणजे हायेस्ट सडचं प्रमाण दिसतं आणि इथं शेतकरी थोडासा व्हायबल होतं. व्हायबल होण्याचं काहीच कारण नाही. आत्ता सांगितलेला उपाय करा, खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला कंट्रोल मिळेल. आणि यासारखेच तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉनमुळे तुम्हाला आगाऊ सूचना त्याच्या पुढच्या व्हिडिओच्या येत राहतील. आपल्या काही समस्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये आम्हाला निश्चित कळवा. व्हिडिओ चांगला वाटला तर तुमच्यासारख्या अनेक शेतकऱ्यांना, मित्रपरिवारांना, आप्तेष्टांना तो शेअर करा. धन्यवाद.